66 सज्जनाचे शेवटचे 6 गट गाड्या झुपून सज्जना सुटला. 55 सुटला या मैदानाचा आणि 55 मध्ये लढत चालू झाली. आजचा रणसंग्रामानिमित्त श्री गणेशोत्सवानिमित्त आयोजित केलं भव्य दिव्य आदत एक मैदान अतिशय सुंदर आणि लखन बाजी मारली. सुमित गाडी क्रमांक 55चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वरून धावली गाडी हरीश मधुकर आणि मुंबई ही गाडी विजेता गाडी मालकाचा तयार बसणाऱ्या लखंडावर बुधावलवाडीकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली, रायफलची गाडी, गाडी सेमीला पात्र.